हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
आता सर हे पुढील जो 1 आणि 2 तारीख आहे, हे तुमची आता परीक्षा होणार आहे समजा या 1-2 तारखेला.
हं, हं, हं. हं, हं.
आता बीड, लातूर या भागामध्ये कोणताच तज्ञ हा हवामान अंदाज सांगत नाही या भागामधला.
हं, हं.
मात्र तुम्ही या भागामध्ये पाऊस सांगितलं तर आता बरेचसे शेतकरी मित्र आता फोन करत होते की हा पाऊस नक्की होणार का किंवा अंदाज चुकणार. तर सर तुम्ही त्यांच्याविषयी काय सांगणार आहात आणि या जिल्ह्याविषयी काय सांगणार आहात?
नक्कीच. मी तुमच्या चॅनलच्या कमेंट्ससुद्धा बघितल्या आहेत. काही निगेटिव्ह आहेत, काही पॉझिटिव्ह आहेत.
हो हो हो.
आणि जी 1 जुलै आणि ही जी काही 2 जुलै तुम्हाला सांगितलेली आहे बऱ्याच भागांमध्ये, ती 100% यशस्वी होणारच आहे.
हो.
आणि जर गोष्ट यशस्वी होणार असेल तरच मी ती उचलून धरतोय.
हां. बरोबर आहे.
2 तारखेच्या संध्याकाळपर्यंत अहिल्यादेवीनगर परिसराचा सगळा भाग हा दिलासाखाली येणार आहे, पाऊस त्यांना होणारच आहे.
हां हां.
लातूरला सुद्धा अपेक्षा नव्हती. लातूर जिल्ह्यात शेतकऱ्यांना तुम्ही विचारा फोन करणं की त्यांच्या भागामध्ये किती किती ठिकाणी पाऊस झाला आहे.
हो.
निलंगा असेल, शिरूर अनंतपाल असेल, केज धारूर असेल, इथे बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. ते व्हिडिओसुद्धा माझ्यापर्यंत आलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि पुन्हा यांना 2 जुलैला सुद्धा पाऊस होणार आहे, आजच्या 1 जुलैला सुद्धा आहे.
हां हां हां.
आज तर खरी तर कंडिशन आजची जी आहे ती बुलढाणा जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, तुमचा परिसर आहे, अहिल्यादेवीनगर परिसरात सुद्धा काही ठिकाणी आज सुद्धा पाऊस होणार आहे 1 जुलैला.
हो हो.
आणि विशेष म्हणजे धाराशिवला सुद्धा पाऊस झाला आहे, सातारा सांगलीला पण झाला आहे.
हां.
पण हे काय झालंय, इथे बरेचसे भाग सोडलेले आहेत, त्यांनी सुद्धा चिंता करायची नाहीये. आणि विशेष म्हणजे इथून पुढे आपण कमेंट कशा घेणार आहेत माहिती आहे का, ज्यांनी आपला पत्ता टाकला आहे, पूर्ण मोबाईल नंबर टाकला आहे, त्यांच्याच कमेंट घ्यायच्या आहेत आपल्याला.
हो. बरोबर आहे सर.
बाकीच्यांच्या कमेंट घ्यायच्याच नाही, कारण की पाऊस पडून सुद्धा एकही थेंब असं न म्हणणारे विनाकारण हे करणारे शेतकरी आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकही थेंब नाही म्हणतात काही काही जण, हिंगोलीमध्ये थेंब नाही म्हणतात.
हो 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 हो. बरोबर.
बिना थेंबाचा पाऊस कसा येईल, तुमचे मालही भर कसे वाढतील हे मलाही कळत नाही आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण आता अंदाजाकडे डायरेक्टली सुरुवात करूयात.
हो.
आजचा जो पाऊस आहे प्रामुख्याने अकोला, अमरावती आणि बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी लवकर तर काही ठिकाणी अकोला, अमरावतीसारख्या ठिकाणी सकाळपासूनच हजेरी लावणार आहे.
हं.
आजची 1 जुलै जी आहे.
हां हां. हो. हां.
इथे बीड परिसरामध्ये, परभणी परिसरामध्ये दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेपर्यंत आजच्या 1 जुलैला पाऊस हा ॲक्टिव्ह होणार आहे. आजही तो बरेचसे भाग घेणार आहे, पण 2 तारखेला सगळे भाग तो घेणार आहे. ठीक आहे.
हां हां हां. हां.
आणि परभणी जिल्हा, नांदेड परिसर आज बराचसा कव्हर होईल. म्हणजे 1 जुलैच्या संध्याकाळपर्यंत यांचं जवळपास अवघं काहीतरी 10-5% राहिले राहिले ते पण 2 तारखेला पूर्ण होणारच आहे. कारण की 2 तारखेची जी लेअर आहे, जे आपण ढगांचे जे काही अभ्यास केलेला आहे, ढगांच्या बाबतीत जे आपण सांगतोय की 80 मायक्रॉन जी जाडी असते ना, ती वाऱ्याला सुद्धा जुमानत नाहीये.
हां. हां. हो. हां हां.
वारे, ह्या वाऱ्यामध्येच आपण लातूरला काल पाऊस दाखवलाय, ह्या वाऱ्यामध्येच केज धारूरच्या भागांना दाखवलाय, धाराशिवच्या काही काही भागांना दाखवलाय आणि याच वाऱ्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसरालाही दाखवायची वेळ ही 2 जुलैची आहे.
हो.
आजही इथे संगमनेर असेल, काही भाग असतील आणखी राहुरी वगैरे, इथेही आज पाऊस होणार आहे. पण फक्त एवढा धीर धरायचा की ठीक आहे, हे एका दिवसात होणार नाहीये, याला 2 तारखेची संध्याकाळही लागू शकते. ठीक आहे, अशी कंडिशन आहे.
हां हां. हां. हां.
तर आज जळगावमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. आजचा जो काही 1 जुलैचा पाऊस आहे संध्याकाळपर्यंत.
हो.
सोडलेले भाग 2 तारखेला लक्षात ठेवायची, फक्त 2 तारीख.
हां.
आज होणारा जो पाऊस आहे तो भाग घेण्यासाठी, कव्हरिंग करण्यासाठी 2 तारखेला सपोर्ट करतोय.
हो. आणि हां.
आणि पूर्व विदर्भाचा विचारायचंच काम नाही. पूर्व विदर्भामध्ये हिंगोलीपर्यंत, जालन्यापर्यंत आजच्या 1 जुलैला एकही भाग राहणार नाही. राहिलाच जरी एखादा भाग, कारण की निसर्ग आहे शेवटी, तर उद्याची 2 तारीख तर प्रभावी आहे त्यांना.
हो, हो. बरोबर आहे.
बोला बोला ना, काय म्हणता?
सर, आता हा जो पाऊस आहे हा झडीचा राहणार की जोरदार स्वरूपाचा राहणार की किंवा मध्यम स्वरूपाचा राहणार?
हा तर महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो.
हे बघा, पश्चिम महाराष्ट्राला जो पाऊस सांगतोय आपण, मराठवाड्यात जो पाऊस सांगतोय ना, हा झडीचाच आहे. ठीक आहे. याच्या काही भागामध्ये कसं की लातूरच्या काही भागांमध्ये पाणी साचेपर्यंत पडलाय काही काही ठिकाणी, असे काही भाग आहेत.
हो.
आणि कोणी म्हणेल ना आमच्या भागामध्ये असा पाऊस झालाच नाही कुठेच, तर माझ्यासोबत फिरायला चला, मी तुम्हाला तिथे दाखवतो नेऊन तुम्हाला किती भागात जरामध्ये.
हां.
तर ही जी कंडिशन्स आहे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ह्या पूर्णपणे वातावरण वाऱ्याचं असताना, वारे जोराने वाहत असताना आज बघतोय आपण बऱ्याच ठिकाणी काल दुपारनंतर वारे हे स्थिर झाले होते.
हो, हो.
मी जसं तुम्हाला मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितले, आजही ते स्थिर होणार आहेत, पण वारं पाऊस आणेपर्यंत एवढ्या जोराने वाहणार आहे, आपल्या अपेक्षा भंग होतील.
हो.
पण ह्या अपेक्षा 2 जुलैपर्यंत सगळ्या भागांच्या पूर्ण होणार आहे.
हां, हां.
आणि हे जे गोष्ट बोलतोय, इतकं रेटून सांगतोय, हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मला कमेंट्स कधी करायच्यात? 3 जुलैच्या सकाळी करायच्यात, रात्रही जाऊन द्यायची, कारण की एक 10 तासाचा 5 तासाचा ह्यामध्ये फरक देखील पडत असतो.
हं, हं.
2 जुलैपर्यंत महाराष्ट्रातले सर्व कानेकोपरे तो घेणार आहे.
हं, हं.
आज आपण नाशिकची जर परिस्थिती पाहिली, नाशिकच्या काही भागांमध्ये पहिला खूप पाऊस झालेला आहे.
हो.
मालेगाव असेल, जे काही सिन्नर पट्टा असेल, निफाड पट्टा असेल, यांच्याही भागातली परिस्थिती आजच्या घडीला पाऊस पडून सुद्धा नद्या वाहतात आणि पाऊस जमिनीवरती कमी आहे. पण या भागांमध्ये सुद्धा ह्या काळामध्ये पाऊस होईल.
हं.
आणि पावसाचं वातावरण काय हे 1-2 दिवसासाठी नाही, हे 5-6 तारखेपर्यंतही चालणार आहे. पण आपण ज्या ॲक्च्युअली तारखा ज्या दिल्यात ना, त्या 2 जुलै फायनल तारीख आहे.
हो, बरोबर.
ह्या फायनल तारखेला सगळा महाराष्ट्र हा दिलासादायक पावसामध्ये वेढलेला असेल.
हो, हो. आता सर जुलैची सुरुवात झाली आजपासून आणि तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलवरती एक जुलैची अपडेट सुद्धा दिलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की थोडक्यात एक विषय जुलैचा तुम्ही अंदाज द्यावा सर थोडक्यात.
हे पहा, जुलै महिना जो आहे तो शेतकऱ्यांना सुरुवातीपासूनच दिलासा देतोय.
हो.
आता ज्या काही आपण तारखा सातत्यानं उचलून धरतोय ह्या 1 जुलै आणि 2 जुलैच्या या तारखेला जवळपास विदर्भातला एकही जिल्हा नाही आणि एकही तालुका नाही ह्या 2 दिवसामध्ये कव्हर होणार नाही, सगळे होणार आहे.
बरोबर. हां.
मराठवाड्याची सेम कंडिशन आहे. पश्चिम महाराष्ट्रातला भाग किचकट स्वरूपाचा जरी असला तरी 2 जुलैपर्यंत बऱ्याच ठिकाणी दिलासा मिळणार आहे.
हं.
आणि हा जो आठवडा चालणार आहे, जो प्रामुख्याने तुम्ही प्रश्न विचारलाय महत्त्वाचा, हा आठवडा सापका शिपका सापका शिपका सुद्धा चालत राहणार आहे 7 ते 8 तारखेपर्यंत. ज्या 7 तारखेच्या अगोदर चांगला पाऊस नाही म्हणतात, ह्याच 7 तारखेपर्यंत पाऊस विदर्भाला तर कंटाळून टाकणार आहे.
हो, हो. हां.
आज बरेचसे शेतकरी पाहतोय मी विदर्भातनं मला कमेंट्स करतायत की आम्हाला पेरणी करायची, वापसा होत नाहीये.
हां.
तर ही पेरणी सुद्धा काही काही शेतकऱ्यांची 9 तारखेपर्यंत होणार नाही. जसं की तुमचा मालेगावचा भाग असेल, वाशिमचा भाग असेल, हिंगोलीचा भाग असेल, नांदेडमध्ये सुद्धा असे प्रामुख्याने भाग आहेत. आणि 2च दिवसामध्ये, जास्त नाही, 2च दिवसामध्ये शेतकरी असाही फोन करेल हा उघडेल कधी, त्यामध्ये प्रामुख्याने हा विदर्भ जास्त असणार आहे.
हां, हां.
आणि जो काही पश्चिम महाराष्ट्र आहे यांना उघडं नाही तरी चालते 8 दिवस.
हो.
तर अशा भागांना सुद्धा ही जे काही आपण दिलासा देतोय, फोकसमध्ये जी तारीख आहे आजची 1 जुलै आणि 2 जुलै, फक्त वेळ कोणता लागणार आहे की संध्याकाळ दुपारनंतर, संध्याकाळ दुपारनंतर ही कंडिशन आहे.
हां, हां.
सकाळपासून 4 वाजेपर्यंत वारेच राहणार आहेत आणि हेच वारे पाऊस हा आपल्या भागामध्ये घेऊन येणार आहे.
हां.
हेच मी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्यामध्ये रील्स पण बनवून टाकत असतो स्पेशली जिल्ह्यांचा. तुम्हाला मी लिंक पण दिलेली, ती कमेंटमध्ये पिन करून ठेवत जा दररोज.
हो, हो, बरोबर. हो, हो, हो. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.
हो.